नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, संकष्ट चतुर्थीला चुकूनही आपल्याला हे काही पदार्थ आहेत जे खायचे नाहीत. हे पदार्थ जर आपण खाल्ले तर आपण केलेली जी काही पूजा आहे, ते जे काही उपवास वगैरे करतो त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपल्याला हे पदार्थ खायचे नाहीत. आता कुठले आहेत ते पदार्थ ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, प्रत्येक महिन्याला आपण संकष्ट चतुर्थी साजरी करत असतो. आता उद्या आहे संकष्ट चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थी हा सर्व गणेश भक्तांचा आनंदाचा दिवस मानला जातो. बघा, सर्व गणेश भक्त गणपतीच्या नावाने उपवास करतात, त्यांची पूजा करतात आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती आपण गणपती बाप्पाला सांगतो आणि गणपती बाप्पा ती सर्व आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण करतात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, संकटनाशक आहेत, बुद्धीचे देवता आहेत. आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख हे गणपती बाप्पांनी दूर करावी म्हणून आपण संकष्ट चतुर्थीचा उपवास करत असतो. बघा सर, तर या दिवशी संकट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काय काय करायचे असते? तर बघा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. उठल्यावर आपल्याला स्नान करायचे आहे. स्नान झाले की आपल्याला आपली देवपूजा सर्वात अगोदर करून घ्यायची आहे. नंतर तुम्हाला गणपती बाप्पाची जी मूर्ती असते, प्रत्येकाच्या आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असते, तर त्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक तुम्ही दुधाने करू शकता, पाण्याने करू शकता किंवा पंचामृताने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. बघा, अभिषेक केल्याच्या नंतर ते जे तीर्थ आहे, अभिषेकाचं खाली पडलेलं तीर्थ आहे, ते आपल्या घरातील सर्वांनी प्यायचं आहे. नंतर गणपती अथर्व शीर्षाचे आपल्याला पठण करायचे आहे. आता गणपती अथर्व शीर्षाची सेवा ही गणपती बाप्पाची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. यामुळे आपले सर्व स्वप्न, सर्व इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करत असतात. म्हणून सर्वांनी या दिवशी आवर्जून गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. बघा, तसेच आपल्या घरात जी काही मुलं आहेत, छोटी असो मोठी असो, सर्वांनी आपल्याला एक उपाय करायचा आहे. बघा, दुर्वा एकवीस दुर्वा आपल्याला हातात घ्यायच्या आहेत आणि गणपती अथर्व शीर्षाचं अकरा वेळेस किंवा एक वेळेस तरी आपल्याला पठण करायचं आहे. आणि नंतर त्या ज्या दुर्वा आहेत त्या दुर्वा आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहेत. पण लक्षात ठेवा, अर्पण करत असताना तो जो देठ आहे तो देठ आपल्याला गणपती बाप्पाकडे करायचा आहे. आणि त्यानंतर या दिव सकाळी आपल्याला गणपती बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, आणि शक्य झाल्यास संध्याकाळी आपल्याला एकवीस मोदकाचा नैवेद्यही गणपती बाप्पाला अर्पण करायचा आहे. आणि बघा, संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे, अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न, संकट आपल्यावर कधीही येणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, एक खोबऱ्याची छोटीशी वाटी घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला दोन भीमसेनी कापूर ठेवायचे आहेत आणि तो कापूर आपल्याला जाळायचा आहे आणि संपूर्ण कापूर जळेपर्यंत आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः असा मंत्र आपल्याला कापूर जळेपर्यंत म्हणायचा आहे. आणि या मंत्राचा जप आपल्याला कापूर जळेपर्यंत केल्याच्या नंतर काय होणार आहे तर आपल्या घरावर कुठल्याही प्रकारचं विघ्न गणपती बाप्पा येऊ देणार नाहीत, आपल्यापर्यंत ते पोहोचूच देणार नाहीत. म्हणून आपल्याला गणपती बाप्पाला साकडं घालायचं आहे की माझ्या घरावर कुठल्याही प्रकारचं संकट विघ्न येऊ देऊ नका. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ती खोबऱ्याची वाटी आहे ती आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. आणि बघा असे आपल्याला दर महिन्याला आपल्याला ही से हा उपाय करायचा आहे, आवर्जून करायचा आहे. बघा जास्त वेळ लागणार नाही, छोटे छोटे दोन कापूर ठेवले तरीही चालतात. त्यानंतर चंद्रो रात्री चंद्रोदयाच्या वेळीसुद्धा आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे आणि शक्यतो संध्याकाळी एकवीस मोदकाचा नैवेद्यही गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. आता बघा, आता आपण हे जाणून घेऊया की चंद च चतुर्थीच्या दिवशी आपल्याला कोणते पदार्थ आहेत जे आपल्याला खायचे नाही आहेत. तर बघा भगर भगर ही आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चुकूनही खायची नाही. बघा संकट चतुर्थीचा आपण उपवास करतो तर ब आता बघा बहुतेकांना साबुदाणे चालत नाहीत, कारण त्याने ॲसिडिटी होते किंवा आणखी काही प्रॉब्लेम्स असतात, तर लोकं भगर खातात, पण चुकूनही भगर खाऊ नका. तुम्ही साबुदाणे खा, जर ते चालत नसतील तर फळं वगैरे खा, दूध खा, पण भगर चुकूनही खाऊ नका. यामुळे तुम्ही केलेल्या पूजेचं फळ हे तुम्हाला मिळणार नाही, त्यामुळे भगर ही अजिबात खाऊ नका. त्यानंतर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये मांसाहार करू नका किंवा कोणाला बाहेर जाऊनसुद्धा खाऊ देऊ नका. यामुळे सुद्धा तुम्ही केलेल्या पूजेचं फळ हे घरातील कोणालाही मिळत नाही आणि आपल्यावर संकट येऊ शकतात. त्यामुळे चुकूनही या दिवशी मांसाहार करूही नका, घरामध्ये करू नका आणि बाहेर जाऊनही खाऊ देऊ नका. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवतो तर लक्षात ठेवा, गणपती बाप्पाच्या नैवेद्यावर तुळशीपत्र अजिबात अर्पण करायचे नसतात. गणपती बाप्पाला तुळशी अर्पणही करायची नसते, मंजुळही अर्पण करायची नसते आणि त्यांच्या नैवेद्यावरही ते ठेवायची नसते. ही चूक तुम्ही करू नका. लक्षात ठेवा, गणपती बाप्पाला कधीही तुळशी अर्पणही करत नाहीत आणि त्यांच्या नैवेद्यावरही ठेवू नका. तर ही छोटीशी माहिती होती संकट चतुर्थीच्या दिवशी काय खायचं आहे काय नाही हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.